पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. मोटारसायकल चोरी करणाऱ्या एकास कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. पियुष जाधव असं याचं नाव असून त्याच्याकडून एक मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे. कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांकडून सूचना देण्यात आल्या होत्या. त्याच अनुषंगाने कोळशेवाडी पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा तपास करत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी लोकग्राम सर्कल, कल्याण पूर्व येथून पियुष जाधव यास अटक करून त्याच्याकडून 80,000 रुपये किमतीची मोटरसायकल हस्तगत केली आहे. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 कल्याण अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद बोरसे, राजेश कापडी, भागवत सौदाणे, भागवत सांगळे, विलास जरग, नरेश दळवी, दिलीप सोनावळे, प्रदीप गीते यांनी केली.